कॉमस्कोरनुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
नमस्कार, मी रुचिता. ॲग्रोवनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण आजच्या ॲग्रोवन शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्त्वाच्या 5 शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण हरभरा, तूर, लसूण, सोयाबीन आणि कापूस बाजाराची माहिती घेणार आहोत. राज्यासह देशातील बाजारात सध्या तुरीची आवक वाढतीये. तसंच कडधान्य आयातीविषयी सरकारचं धोरण अनिश्चित आहे, त्याचाही दबाव बाजारावर दिसतोय. तुरीची बाजारातील आवक वाढत असल्याने दरातही काहीसे चढ उतार सुरू आहेत. सध्या तुरीला सरासरी 6,700 ते 7,300 रुपयांच्या दरम्यान गुणवत्ता आणि वाणानुसार भाव मिळतोय. बाजारातील आवक पुढच्या काळात आणखी वाढणार आहे, त्यामुळे तुरीचा बाजार काही आठवडे तरी हमी भावाच्या खाली राहू शकतो असा अंदाज तूर बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केलाय. पिवळा वाटाणा आयातीच्या धोरणातील अनिश्चितता आणि देशातील बाजारात नव्या मालाची वाढती आवक यामुळे हरभरा भाव दबावात आलेत. बाजार समित्यांमध्ये हळूहळू आवकही सुधारत असल्याचं व्यापारी सांगतायत. आज बाजारात हरभरा 5,100 ते 5,500 रुपयांच्या दरम्यान विकला गेला. बाजारातील आवक होळीनंतर वाढण्याची शक्यता आहे. या काळात हरभरा बाजारावरील दबावही कायम राहील असा अंदाज हरभरा बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. नव्या लसणाची बाजारातील आवक वाढली आहे, त्याचा परिणाम दरावर दिसून येतोय. देशभरात लसणाचे भाव पुन्हा कमी झालेत. महाराष्ट्रासोबतच मध्य प्रदेशातील बाजारांमध्ये लसूण आवक वाढली आहे. सध्या मालामध्ये ओलावा देखील जास्त आहे, त्याचाही परिणाम दरावर होतोय. त्यामुळे मागील 2 ते 3 आठवड्यांमध्ये लसूण पुन्हा 3,000 रुपयांपर्यंत कमी झालाय. सध्या बाजारात लसणाला 4,000 ते 6,000 रुपयांच्या दरम्यान गुणवत्ता आणि वाणाप्रमाणे भाव मिळतोय. बाजारात लसूण आवकेचा दबाव आणखी काही आठवडे कायम राहण्याचा अंदाज आहे, त्यामुळे दरावरही दबाव राहील असा अंदाज लसूण बाजारातील व्यापारी आणि अभ्यासक व्यक्त करतायत. आंतरराष्ट्रीय बाजारात आज सोयाबीन आणि सोयाबीनच्या भावात काहीशी नरमाई आली होती. आज दुपारपर्यंत सोयाबीनचे वायदे 10.21 डॉलरवर होते, तर सोयाबीन 304 डॉलरवर होते. देशात मात्र सोयाबीनची दर पातळी आजही स्थिर होती. सोयाबीनची बाजारातील आवक काहीशी कमी झाली होती. प्रक्रिया प्लांट्सचे भाव आजही 4,050 ते 4,150 रुपयांच्या दरम्यान होते, तर बाजारात सोयाबीन 3,700 ते 3,800 रुपयांनी विकले गेले. सोयाबीन बाजारातील ही स्थिती काही आठवडे कायम राहील असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केलाय. देशात कापसाचा बाजार दबावातच आहे, तर आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाच्या भावात काहीसे चढ उतार सुरू आहेत. आंतरराष्ट्रीय बाजारात आज दुपारपर्यंत शुक्रवारच्या तुलनेत सुधारणा झाली होती. देशातील कापसाची बाजारातील आवक आजही काहीशी स्थिर होती, तर बाजारात कापसाला सरासरी 6,700 ते 7,100 रुपयांच्या दरम्यान भाव मिळाला. बाजारातील कापसाची आवक पुढच्या काळात कमी होत जाईल असा अंदाज कापूस बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केलाय.